राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 13 जानेवारी 2026. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये व तसेच होत आहे चांगली वाढ. शेतमाल गहू जाते लोकल, या ठिकाणी आवक 3 क्विंटलची. या ठिकाणी कमीत कमी दर 2750, सरसंद्र 2974, जास्तीत जास्त दर 3160 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल गहू जाते 2189, या ठिकाणी आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 2341, सरसंद्र 2700, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी या ठिकाणी आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 1206, सरसंद्र 2035, जास्तीत जास्त दर 3001 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, या ठिकाणी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी 4451, सरसंद्र 4651, जास्तीत जास्त 4851 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, या ठिकाणी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 4515, सरसंद्र 4515, जास्तीत जास्त 4515 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा, या ठिकाणी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 4001, सरसंद्र 4401, जास्तीत जास्त 4801 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी 1400, सरसंद्र 6703, जास्तीत जास्त 7151 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, या ठिकाणी आवक 111 क्विंटलची, कमीत कमी दर 6830, सरसंद्र 7040, जास्तीत जास्त दर 7250 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 98 क्विंटल, कमीत कमी 6701, सरसंद्र 7044, जास्तीत जास्त 7387 रुपये क्विंटल.
शेतमाल उडीद जाते लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 4100, सरसंतरा 4100, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, या ठिकाणी आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4851, सरसंतरा 5650, जास्तीत जास्त दर 6450 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंतरा 4500, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 9 क्विंटल, कमीत कमी 7800, सरसंतरा 7988, जास्तीत जास्त दर 8176 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक 4355 क्विंटल, कमीत कमी दर 4426, सरसंतरा 4906, जास्तीत जास्त दर 5066 रुपये क्विंटल. शेतमाल तील जाते पांढरा, आवक 24 क्विंटल, कमीत कमी 4851, सरसंतरा 7951, जास्तीत जास्त दर 9053 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.